शेळगी दहिटणे भागातील नटराज सोसायटीमध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की भाजप सरकार गेली 10 वर्षे जनतेला खोटं बोलून सत्तेत आलं. 15 लाख रुपये प्रत्येकाच्या बँक खात्यात घालतो अशी घोषणा भाजप सरकारनं केली, पण ते पैसे जमा झालेच नाहीत. अच्छे दिन तर आलेच नाहीत. महागाई, बेरोजगारी वाढत चालली आहे. पाणी दर 5 ते 7 दिवसाआड मिळत आहे. महानगरपालिकेत सत्ता असून देखील अनेक कामं झालेली नाहीत. महानगरपालिकेच्या निवडणुका लांबणीवर टाकण्यात आल्या आहेत. अशा भ्रष्ट सरकारला यंदा जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी गेली 15 वर्षे शहर मध्यमध्ये आमदार आहे. मी जनतेच्या सेवेसाठी नेहमी कटिबद्ध असून मला खासदार होण्याची एक वेळ संधी द्यावी असं आवाहन आमदार प्रणिती शिंदे यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते तथा माजी महापौर महेश कोठे म्हणाले की गेल्या 10 वर्षात दोन्ही खासदारांनी काहीही कामं केलेली नाहीत. कुठलाही प्रकल्प, व्यवसाय सोलापुरात आणलेला नाही. ज्यावेळी मी शेळगीत नगरसेवक होतो तेव्हा केदारनाथ उंबरजे आणि मी दोघांनी मिळून रस्ते, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची टाकी बांधली. शेळगीचा मोठ्या प्रमाणात आम्ही दोघांनी मिळून विकास केला. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपण सर्वांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं असं आवाहन महेश कोठे यांनी केलं.
कारण त्याला टक्केवारी नाही मिळाली म्हणून त्यांनी सगळी कामं अडवली. 3-3 लाख रुपये दिवसाला दंड लावला आणि त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर पळून गेला. आणि नंतर त्यांनी कुणाला आणलं तर भाजपच्या आमदाराच्या भावालाच हे काम दिलं आणि अतिशय निकृष्ट पद्धतीचं ड्रेनेजचं काम झालं.
सोलापूर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती केदारनाथ उंबरजे म्हणाले की आमदार प्रणिती शिंदे यांचं कार्य मोठं असून त्यांना सर्व वर्गातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांचा विजय निश्चित आहे. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोणत्याही आमिषाला बळी न पडता सोलापूरची लेक आमदार प्रणिती शिंदे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून लोकसभेत पाठवा असं आवाहन केदारनाथ उंबरजे यांनी केलं.
आज आलेले आहेत आपल्या सोलापूर शहरामध्ये लोकसभेची उमेदवारी या ठिकाणी लढवण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी कुठल्याही विकासाच्या जोरावर या ठिकाणी मतं मागत नाही आहेत. नुसतं जय श्रीराम म्हणल्यानंतर या ठिकाणी काम होणार आहे का? आम्हीही जय श्रीराम आहोत, आम्ही हिंदू धर्माचे आहोत. या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं, त्या ठिकाणी विकासाच्या कामाला खीळ घालायची आणि आपल्या हातून काम झालं नाही म्हणून या ठिकाणी राम रहीमचं नाव आणून लोकांमध्ये द्वेष निर्माण करून या ठिकाणी युवकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. परंतु मला या ठिकाणी माझ्या युवकावर या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये अभिमान आहे या शेळगी भागामध्ये.
जे काही आपण बघितलं 10 वर्षाच्या कालखंडामध्ये काय आपल्या हे शेळगी भागामध्ये विकास झालेला आहे.
सोनाली सावंत म्हणाल्या की मी एका शेतकऱ्याची मुलगी असून गेल्या 10 वर्षांपासून शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नाही, शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत, महागाई रोजच्या रोज वाढत चालली आहे, गॅसचे दर गगनाला भिडले आहेत, स्वयंपाकाच्या सर्व गरजू वस्तू खूपच महाग झालेल्या आहेत. त्यामुळं आपण सर्व महिलांनी येणाऱ्या काळात काँग्रेससोबत राहून आमदार प्रणिती शिंदे यांना बहुमतानं निवडून द्यावं. या प्रसंगी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, मनोज कुलकर्णी यांची भाषणं झाली.
आपल्याला या देशामध्ये आता अच्छे दिन येणार आहेत म्हणून आपण सगळ्यांनी मतदान केलं. त्या ठिकाणी शरद बनसोडे नावाचे खासदार निवडून आले आपल्याकडं. आज कुठे ते खासदार निघून गेले. 2019ला पुन्हा निवडणूक लागली. पुन्हा आपल्याला सांगितलं की हिंदुत्व आपल्याला या देशात जपायचं आहे आणि आपल्याला मोदीचे हात बळकट करायचे आहेत. पुन्हा 2019ला आपल्या शेळगीतल्या मठाचे स्वामींना आपल्याला उमेदवारी द्यावी लागली आणि त्या ठिकाणी पुन्हा आपल्याला काय दिसून आलं, स्वामी गुरुवारी बोलत नाहीत. माहित आहे ना तुम्हाला, मठातले स्वामी गुरुवारी बोलत नाहीत. 5 वर्ष लोकसभेत ते बोललेच नाहीत आणि सोलापूरचा विकास पुन्हा या ठिकाणी घडला नाही.
बैठकीचं सूत्रसंचालन नागनाथ कोप्पा, प्रास्ताविक नटराज सोसायटीचे चेअरमन महेश सावंत यांनी केलं. यावेळी प्रसाद लाड, मारुती सावंत, नागेश सावंत, नागेश ककमारे, मोहसिन इनामदार, नितीन मोहिते, आशुतोष कोरशेट्टी, आशिष आंबेकर, बिभीषण डोरले, सिद्धाराम कोन्हाळे, दत्ता लोणीकर, रोहित कोळी, शुभम आलुरे, पप्पू प्रधान, मंजुनाथ बिराजदार, सुनील धुळे, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, सचिन मोहिते यांच्यासह प्रभागातील महिला, असंख्य नागरिक उपस्थित होते.